मौजे बोरगाव खुर्द अंतर्गत बेडगी तांडा, तालुका पालम या तांड्यावर प्राथमिक शाळा मंजूर करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद कार्यालय येथे वारंवार निवेदन देऊन देखील प्रशासनातर्फे कोणीही उत्तर देण्यास तयार नाही. यामुळे आज बेडगी तांडा येथील सर्व नागरिक विद्यार्थ्यांनी शाळा मंजुरीच्या मागणीसाठी परभणीमध्ये धडक आंदोलन केले आहे. येत्या 15 ऑगस्टला 78 वर्ष भारताला स्वातंत्र्य मिळवून देणार असून ग्रामीण भागातील मुलांना घटनेने दिलेले शिक्षणाच्या मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवले जात असेल तर ही विश्वगुरू होण्याची स्वप्न बाळगणाऱ्या भारत देशाला अजिबात भूषवणारी नाही, असे यावेळी पालकांनी आपले मत मांडले आहे. तर गावांतर्गत दुसऱ्या तांड्यावरून जवळच्या शाळेत जाण्यास नैसर्गिक अडथळे, ओढे व नाले असल्याने शक्य होत नसल्याने, तसेच या शाळेचे अंतर जवळपास 1 किलोमीटरपेक्षा अधिक असल्याने यामुळे नव्या शैक्षणिक धोरणानुसार 1 किलोमीटरच्या आत प्राथमिक शाळा उपलब्ध करून देणे हे आवश्यक आहे. तर तांडावस्तीवर शाळा नसल्याने मुलांची शिक्षणापासून वंचित राहण्याचे प्रमाण वाढले असून ही बाब गांभीर्याने घेत बेडगी तांडा येथे शाळा मंजूर करण्यात यावी ही विनंती ग्रामस्थांनी यावेळेस जिल्हा परिषद कार्यालयामध्ये धडक मोर्चा काढून आणि निवेदन देऊन मागणी केली आहे. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.